नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मुखवटा. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता माझी कथा ऐका, मुखवटा. माधव आणि त्याची पत्नी शारदा आईच्या कॉटपाशी बसून होती. त्यांच्या लक्षात आले होते, आईचा अंत जवळ आलाय. घरघर लागली होती. माधव आईच्या तोंडात पाणी घालत होता आणि शारदा बाहेर आलेलं पाणी पुसत होती. पूर्ण रात्रभर ती दोघं झोपली नव्हती. त्यांची लग्न करून दिलेली मुलगी विद्या एका एका तासाने फोन करून चौकशी करत होती. पहाटे 4च्या सुमारात माधवच्या लक्षात आले, तोंडात घातलेले पाणी परत येते आहे. वरखाली होणारी छाती शांत झाली. त्याने नाडी मिळते का पाहिले. त्याच्या लक्षात आले, आपली आई देवाघरी गेली आहे. एक सुस्कारा सोडून तो उठला आणि त्याने कन्या विद्याला फोन करून सांगितले. विद्या म्हणाली, बाबा, बेबी तिला कळवायला हवं ना? माधव, अगं यावेळेला तिला कळवलं तर ती चिडेल, माहिती आहे ना तिचा स्वभाव. सकाळ झाली की मी कळवतो. बाकी विद्या, तू दिनेश उमेश यांना कळव. माधवने त्याचे भाऊ दिनेश उमेश यांना कळवून आईच्या निधनाबद्दल सांगितले. पहाटे 5 वाजता विद्या आणि तिचा नवरा जयंत आले. 5:30 वाजता दिनेश आणि त्याची बायको आली. दिनेश, बेबीला कळवलंच का? नाहीतर ती चिडायची बाबा. माधव, नाही बाबा, अजून सकाळ होऊ दे. एवढ्यात दिनेशची बायको तनुजा बोलली, शारदाने तिला केलेला फोन, आई आजारी आहे भेटून जा म्हणून, पण ती आली नाही. दिनेश, तिचा स्वभाव पहिल्यापासूनच असा झालाय, थोडी चिडकी झाली आहे ती. एवढ्यात माधवचे दुसरे चुलत भाऊ उमेश आणि त्याची पत्नी रेश्मा येऊन पोहोचले. येताना त्यांनी अंत्यविधीसाठी लागणारे साहित्य आणले. त्या दोघांनी आपल्या काकीचे दर्शन घेतले आणि ती माधवला म्हणाली, बेबीला फोन कर बाबा, नाहीतर ती तेवढंच घेऊन बसायची. त्याची पत्नी रेश्मा त्यांना म्हणाली, नाहीतरी बेबीने संबंध ठेवलेत का कोणाशी? माधव भाऊजी फोन करतात तिला, त्यावेळी मोजके 2 शब्द बोलणार, कुणाची चौकशी नाही की काही नाही. शारदा पण फोन करते तिला, त्यावेळी मोजके 2 शब्द बोलते. काकीच्या आजारपणाबद्दल सुद्धा कळवलं तिला, पण आली नाहीच शेवटी. दिनेश, तिने राग मनात ठेवलाय हो. तिला दत्तक दिले होते ना प्रेमा आत्याला, त्याचा राग तिच्या मनात कायम राहिला.
उमेश, पण सख्या आत्याकडेच दिली होती ना तिला दत्तक. पण तिचं म्हणणं, माधवला का नाही दिले दत्तक, तिलाच का दिले? दिनेश, अरे खरं तर प्रेमा आत्याने काका काकींना सांगितलं आणि त्यांनी बेबीला मागितलं, कारण प्रेमा आतेला मुलीची आवड. लहान होती तेव्हा पण प्रेमा आत्या माहेरी असली की बेबीचेच लाड करायची. सकाळचे 6 वाजले तसे माधवने बेबीला फोन लावला. बराच वेळा रिंग वाजल्यानंतर बेबीने फोन उचलला. माधव, बेबी वाईट बातमी आहे, आई पहाटे गेली. पलीकडून शांतता. पुन्हा माधवच बोलला, तू येणार आहेस का अंत्यदर्शनाला? वाट पाहू का आम्ही? बेबी, मला नाशिकहून यायला म्हणजे 12 वाजतीलच. तुम्ही माझ्यासाठी एवढा वेळ थांबणार आहात काय? माधव, म्हणजे काय ग, तू मुलगी ना तिची? बेबी, ठीक, मग मी येते आहे. बेबीने फोन ठेवला. माधवने सर्वांना बेबी येते आहे आणि 12पर्यंत पोहोचेल असं सांगितलं. त्यावर रेश्मा म्हणाली, येते आहे तर येऊ दे, पण एवढ्या वेळ ताटकळत राहायला पाहिजेच. शारदा, वाट पाहूया तिची, ती कशीही वागली तरी आपण आपले कर्तव्य करायचे, पण शेवटी ती मुलगी होती आईंची. हळूहळू माधवचे नातेवाईक शेजारी जमत होते. सर्वजण माधव, शारदा, विद्या यांना भेटून जात होते, त्यांचे सांत्वन करत होते. 10 वाजता रेश्माने चहा करून सर्वांना दिला आणि सर्व मंडळी बेबीची वाट पाहत राहिले. 11 वाजता दिनेशने बेबीला फोन केला तेव्हा ती आणि तिचा नवरा मुंबईत शिरत होती आणि अर्ध्या तासात मुलुंडपर्यंत पोहोचण्याचा तिने अंदाज व्यक्त केला. 11:45ला बेबीची गाडी मुलुंडमधील माधवच्या बिल्डिंगमध्ये आली. तनुजा, रेश्मा तिच्या गाडीकडे गेल्या आणि तिने तिला उतरून घेतले. दिनेश आणि उमेशने बेबीचा नवरा उदय याला उतरून घेतले आणि घरात घेऊन आले. बेबी आपल्या आईच्या प्रेताकडे गेली आणि पायाजवळ येऊन बसली. उदय पण पायाजवळ आला आणि नमस्कार करून खुर्चीवर बसला. बेबीच्या शेजारी शारदा, रेश्मा, तनुजा बसल्या. थोड्या वेळाने शववाहिनी आली आणि माधवच्या आईची अंत्ययात्रा सुरू झाली. आईचे विधे करून माधव, दिनेश, उमेश, जयंत वगैरे आले आणि थोड्या वेळाने बेबी आणि उदय नाशिककडे जाण्यासाठी निघाले. निघताना माधव तिला म्हणाला, बेबी आईच्या दिवसाला येतेस ना? एक मिनिट विचार करून बेबी म्हणाली, माधव, दिवसाला जवळची माणसे येतात रे, मी परकी. मला या घरातून बाहेर काढलं ना माझ्या आईबाबांनी, आता कशाला येऊ मी?
तिचे हे बोलणं ऐकून सर्वांना वाईट वाटले. माधवच्या डोळ्यात पाणी आले. शारदा पण रडू लागली. मग दिनेश तिला म्हणाला, बेबी, तू दत्तक गेली असलीस याचा अर्थ असा नव्हे की तुझी ती आई नव्हती. अगं तिनेच तुला जन्म दिला आणि माधव हा तुझा भाऊ, मी उमेश तुझे चुलत भाऊ. तेव्हा तू दिवसाना ये. तिने रागाने दिनेशकडे पाहिलं आणि ती गाडीत जाऊन बसली. बेबीच्या बोलण्याने सर्वजण व्यथित झाले. शारदाच्या डोळ्यातील पाणी आटेना. शेवटी उमेश तिला म्हणाला, वहिनी, तू वाईट वाटून घेऊ नकोस. ती दुखावली आहे. 7 वर्षाची असताना प्रेमा आतेने काकाकडे तिला मागितले. आतेला मूल नव्हतं. काकाने बहिणीच्या मनाचा विचार केला आणि तशी ती आपल्या नात्यातच आहे आणि काकीचा विरोध असून सुद्धा तिला आपल्या बहिणीला दत्तक दिलं. त्या वयात बेबीच्या मनात जी अढी बसली आहे ती सहजासहजी जाणार नाही. माधवच्या आईचे दिवस झाले. माधवने बेबीला दिवसाची आठवण केली, पण बेबी आली नाही. पुन्हा सर्वजण आपल्या नोकऱ्या, व्यवसाय, रोजचे रुटीन सर्वांचे सुरू झाले. माधव राहत होता ते मुलुंडमधील छोटे घर त्याच्या वडिलांनी घेतलेले, म्हणून त्याच्या वडिलांच्या आणि त्याच्यानंतर त्याच्या आईच्या नावावर होते. आई गेल्यानंतर ते छोटे घर आपल्या नावावर लावावे असा अर्ज माधवने सोसायटीकडे दिला. सेक्रेटरीनी मासिक मीटिंगमध्ये निर्णय होईल असा शब्द माधवला दिला. 5 तारीखला सोसायटीची मंथली मीटिंग म्हणून माधव मीटिंगला गेला. चेअरमन, सेक्रेटरी वगैरे माणसं हजर होती. सेक्रेटरीने माधवला सांगितले, माधव साहेब, तुमच्या ब्लॉकला नाव लावायचा अर्ज आमच्याकडे आलाय, पण तुमची बहीण सीमा उदयपाध्ये हिने पण कुरिअरद्वारे तिचे पण या इस्टेटीमध्ये सहहिस्सेदार असल्याचे कळवले आहे. यावर तुमचे काय म्हणणे आहे? माधवच्या घशाला कोरड पडली. आपल्याकडे ही एवढीच जागा, दुसरी जागा घेण्याएवढी आपली परिस्थिती नाही. आपले बहीण बेबीचा नाशिकला मोठा बंगला, शिवाय मुंबईतील वांद्रे भागात श्रीमंत भागात अपार्टमेंट, 4 अलिशान गाड्या, मुलगा अमेरिकेत स्थायिक, तो आणि त्याची पत्नी भारतात येण्याची शक्यता नाही, भरपूर पैसे. बेबीचा मुलगा उदय म्हणजे नाशिक भागातील श्रीमंत असामी, शिवाय बेबीला प्रेमातेचे माहेरचे ठाण्यातले घर मिळालेले. हे सर्व पैसे मिळूनही तिला ह्या माहेरच्या टिचभर जागेचा हव्यास. माधव डोक्याला छातीला आलेला घाम पुसत सेक्रेटरीला म्हणत होता, होय, सीमा उदय पाध्ये ही माझी सख्खी बहीणच, पण ती दत्तक म्हणून आतेकडे गेली, त्यामुळे.
पण तिचा माहेरचा हक्क आपण हिरावून घेऊ शकत नाही. तिने जर सोसायटीकडे अर्जच केला नसता तर गोष्ट वेगळी होती. ठीक आहे सर, ठीक आहे, तिचा अर्ज आलाच आहे तर योग्य ते कागदपत्र घेऊन तिचे पण नाव चढवा, असं म्हणून माधव बाहेर पडला. माधव घरी आला आणि मटकन खुर्चीत बसला. शारदा जवळ आली आणि त्याला म्हणाली, काय झाले, नावे बदलणार नाही? अगं मोठी अडचण झाली आहे, बेबीने पण अर्ज केलाय, आपण पण या घरातील वारस आहोत म्हणून घाईघाईने माधवचे नाव चढवू नका म्हणून तिने कळवलंय. अरे बाप रे, मग नियमानुसार तिचे पण नाव येणारच. त्यांना मी सांगितलंय वारस तपास वगैरे सर्व करूया, मग तिचे पण नाव चढवा. अहो पण बेबी एवढी श्रीमंत, तिची नाशिक, मुंबई, ठाणे सर्व ठिकाणी घरे, आणि इथे राहणार कोण नाही तिचं. आमचा मुलगा श्री तोही परदेशी. असे असले तरी तिचा माहेरचा हिस्सा तर द्यायलाच लागेल ना. शारदा गप्प बसली. आता पुढे काय करणार, घराचे दोन भाग करणार की घर विकून निम्मे पैसे घेणार, हेच तिला समजेना. तिने आपल्या लेकीच्या विद्याच्या कानावर ही बातमी घातली. लेकीने आपल्या नवऱ्याला ही बातमी सांगितली. विद्याचा नवरा जयंत म्हणाला, आई बाबांना सांगा काळजी करू नका, जागा विका, बेबी आतीला तिचे निम्मे पैसे द्या आणि इथे आमच्याकडे या. पण आपली जागा केवढी, 1 BHK 500 फीटाचा, त्यात आपण तिघं, अधूनमधून तुझे आई बाबा येतात इकडे, जागा पुरते का आपल्याला? विद्याचा नवरा म्हणाला, ॲडजस्ट करावी लागेल, नवीन जागा घेणं या मुंबईत आपल्याला काही शक्य नाही. तेव्हा तुझ्या आईबाबांना सांग काळजी करू नका, सरळ तुम्ही इकडेच या. वारस तपासाची आणि सर्व कागदपत्रे वगैरे केल्यानंतर ब्लॉकवर आईच्या जागेवर माधवचे आणि बेबीचे नाव चढले. बिल्डिंगचे सेक्रेटरी माधवला म्हणाले, माधवराव, तुमची बहीण भलतीच उतावळी झालेली दिसते. दर 4 दिवसानंतर मला काम कुठपं झालं कुठपं झालं म्हणून चौकशी करत असते. शेवटी काल मी तिला सांगितलं, वारस तपासाची कागदपत्र मिळाली, आता तुमचं काम झालेलं आहे, फ्लॅटवर तुम्हा दोघांचा भावंडांची नावं चढली आहेत. तेव्हा ती शांत झाली. माधवराव, पुढे काय करणार आहात तुम्ही? जागेचे 2 भाग करणार की ब्लॉक विकणार? सेक्रेटरी साहेब, मी कसा विकू? अहो मला राहायला जागा आहे का कुठे? आता ती काय म्हणेल त्याप्रमाणे वागायचं, दुसरं काय, तिच्या हातात आहे, माझ्या हातात काही नाही. 8 दिवसांनी बेबीचा माधवला फोन आला. बेबी, माधव, आता तुझं आणि माझं नाव फ्लॅटवर आलंय, त्याचे 2 भाग केले तर कुणीच तिथे राहू शकणार नाही, तेव्हा आपण तो फ्लॅट विकून टाकू. मी गिऱ्हाईक पाहते, मला पैसे लवकरात लवकर हवे आहेत.
माधवच्या अंगाचा तीळ पापड झाला. खरं तर तो शांत, कधी कुणावर चिडणारा नव्हे, पण आज तो पण आतल्या आत संतापला होता. शारदा त्याला म्हणाली, काय म्हणते बेबी? काय म्हणणार, जागा विकून टाकते म्हणते, मला पैशाची गरज आहे म्हणते. हिला हिला पैशाची दिकड गरज, सूड घेते आहे ती सूड. तिला लहानपणी दत्तक दिले होते ना, म्हणून माझा सूड घेते, माझा सूड. पण घेऊ दे, घेऊ दे तिला. मी तरी काय करू शकतो? मी काय करू शकणार? घेऊ दे तिला, माझा सूड घेते, घेऊन दे तिला. मी दुबळा आहे, मी दुबळा आहे पैशाने, आणि सरकारी नियम पण तिच्याच बाजूने आहे. ठीक आहे, स्वतः गिऱ्हाईक पाहते म्हणते, पाहू द्या. शारदा बिचारी रडत बसली. आता या वयात कुठे लेकीकडे जायचे म्हणून, आणि लेकीचे सासू सासरे तिच्याकडे आले म्हणजे काय करेल लेक आपली? बेबीने फोन केला माधवला, ब्लॉकसाठी गिऱ्हाईक पाहते आहे, मिळालंय मला, म्हणजे तिच्या भाच्यालाच जागा हवी आहे, तो 2 दिवसात येऊन जागा पाहून जाईल. त्याप्रमाणे बेबीचा भाचा येऊन जागा बघून गेला. पुन्हा बेबीचा फोन, तो 50 लाखाला जागा घ्यायला तयार आहे, प्रत्येकाला 25 लाख मिळतील, हा व्यवहार करून टाकूया, कारण मला एका महिन्यानंतर मुलाकडे परदेशी जायचंय. माधव बिचारा गप्प होता. काय होईल ते पाहावे असा विचार करत होता. शेवटी पुढील महिन्याची 10 तारीख ठरली. या दिवशी रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या करून पैसे ताब्यात घ्यायचे. बेबीने माधवचे photo, Aadhaar card, PAN card पाठवायला सांगितले आणि आपण 9 तारीखला मुंबईत येत आहोत, तयारीत राहा असा निरोप दिला. जागा विकायची आहेच, मुलीकडे जावे लागणार म्हणून शारदा काळजीत होती. 25 लाखात मुंबईत कुठे जागा मिळते का या शोधात होती. शिवाय माधवची खाजगी नोकरी, त्याला पेन्शन नाही, म्हणजे पुढील आयुष्य कसे काढायचे हा पण प्रश्न होताच. 8 तारीखपासून शारदा सामान बांधून तयारीत राहत होती. मोठी भांडी, गाद्या, जुने स्टोव तिने गोंट्यात बांधले. घरातील मोठे फर्निचर बाजूला काढले. सासूची कॉट फोल्ड करून ठेवली. माधव पण तिच्या मदतीला होताच. 9 तारीखला विद्या आईला मदत करायला आली. स्टँडवरचे डबे त्यांनी खाली काढले. एवढ्यात बेबी आणि तिचा भाचा घरात आले. माधव डबे पुसत होता. विद्या गॅस कनेक्शन काढत होती. हे पाहून बेबी घरात गेली. तिने तिच्या आईच्या कॉटवरून हात फिरवला, ओट्यावरून हात फिरवला आणि ती माधवला म्हणाली, माधव, शारदा, तुम्ही कुठं जायचं नाही. या घरात माझे वडील राहिले, आईने संसार केला, मग शारदा तू आणि माझ्या भावाने दोघांनी संसार केला.
एका मुलीला जन्म दिलात. हे घर सोडून तुम्ही कुठं जायचं नाही. तुम्हाला वाटत असेल ही बहीण दुष्ट सूड घेते आहे आपला, गरज नसताना हे छोटे घर विकायला सांगते आहे. पण माधव, खरं तसं नाही. मी दुखावले गेले होते रे. 7 वर्षाची असताना माझ्या बाबांनी मला आतेकडे दत्तक दिले. का? का मी मुलगी होते म्हणून? नाहीतरी आणखी 15-20 वर्षांनी मुलगीला लग्न करून द्यायचेच आहे म्हणून. मग माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठ्या असलेल्या माधवला काय नाही दिले? तो वंशाचा दिवा होता म्हणून. माधव, शारदा, मी मनातून रडत होते रे. माझ्या आतेकडे सर्व काही होते, पण आई नव्हती. आई नव्हती. माझे लहानपण आठवते. आई मला न्हाऊ घालायची, मऊ हाताने पाठ चोळायची, केसांचा गुंता सोडवायची, जेवण भरवायची. आतेकडे बाई होती कामाला, ती आंघोळ घालायची, कपडे द्यायची, जेवण द्यायची. पण आई म्हणजे ती बाई नव्हे. मी दुखावले. मग या घरात यायला टाळू लागले. तुला खोटे वाटेल माधव, दर रक्षाबंधनाला तुझी राखी काढून ठेवायचे आणि कदाचित तू येशील म्हणून वाट पाहायचे. बाबा गेले, मग हल्ली आई गेली. आईच्या दिवसांना मी आले नाही, कारण मला वाटत होतं या घरात माझा हिस्सा आहे कुठे. नाईलाजाने मला आई गेली म्हणून कळवलं असेल एक उपचार म्हणून. तुला खोटं वाटेल शारदा, पण मी त्र्यंबकेश्वरला जाऊन आईचे दिवस केले माझे समाधान म्हणून. मी या ब्लॉगमध्ये हिस्सा मागितला. तुला काय वाटते, मला खरंच हिस्सा हवा होता? अरे माणसं तोडून ह्या प्रॉपर्टी आणि पैशांना काही अर्थ आहे? मला माझे समाधान करायचे होते की मला जरी दत्तक दिले असले तर या घरावर माझा पण हक्क आहे, तुझ्या एवढा माधव. आणि तो सिद्ध झाला. मला सर्व मिळाले. माधव, शारदा, विद्या, मला घर नको, मला पैसे नको, काही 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 नको, मला तुम्ही सर्व हवी आहात. तुम्ही मला लहानपणी बेब्या म्हणून हाक मारणारा भाऊ हवा, बेबीवंश म्हणून हाक मारणारी वहिनी हवी, आणि आते आते म्हणून हट्ट करणारी हाक मारणारी माझी भाची हवी. मुख्य म्हणजे हक्काचे माहेर हवे. माझ्या स्वभावामुळे मी सर्व गमावलंय, ते परत मिळवायला हवं. माधव, उद्या आपण रजिस्टर ऑफिसमध्ये जायचे आहे, ते या घराची विक्री करायची नाही.
तर मी हक्क सोडपत्र देऊन हे घर तुझ्याच नावावर करणार आहे. एवढंच नव्हे तर आतेने माझ्या नावावर केलेले ठाण्याचे घर मी माझ्या भाचीच्या विद्याच्या नावावर करणार आहे, त्याची ही कागदपत्रे आहेत. शारदा सद्गदित झाली. ती केव्हा पुढे झाली आणि बेबी वंश म्हणून तिने बेबीला जवळ घेतले, तिलाच कळले नाही. विद्या धावली आणि बेबी आते बेबी आते म्हणत तिने तिला मिठी मारली. माधव डोळे पुसत होता आणि प्रेमाने बेब्या अशी हाक मारत होता. बाजूला बसलेला बेबीचा भाचा हा कुटुंब सोहळा कौतुकाने पाहत होता आणि हळूच डोळे पुसत होता. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.